दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे सीताबर्डी हद्दीतील माया मदन परसेकर, वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार जवाहर वसतिगृहाच्या मागे, ह्या आज दुपारी घरी पायी पर परत जात असताना जवाहर वसतिगृह समोर पाठीमागून अज्ञात इसमाने येऊन धारदार शस्त्राने गळ्यावर मारून जीवे ठार मारल्याची घटना घडली असता सदर गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन मार्फत करण्यात येत असताना तांत्रिक व गोपनीय माहिती मिळून आली की माया परसेकर यांची मुलगी गीता परसेकर हिचा चार वर्षापूर्वी मुस्तफा नावाच्या इसमासोबत प्रेमविवाह झाले होते. मिळालेल्या माहितीच्या आधारावर मुस्तफा खान वल्द मोहम्मद खान याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता मुस्तफा याने माया परसेकर हिला जीवे ठार मारले असल्याची कबुली दिली असता आरोपी मुस्तफा यास अधिक सखोल विचारपूस केली असता माया परसकर व आरोपी मुस्तफा या दोघांमध्ये आर्थिक व्यवहार होता. माया हिने आरोपीजवळून पैसे उधार घेतले होते, ते परत न दिल्याने दोघांमध्ये वाद सुरू होता. माया हिने पैसे परत न दिल्याने आरोपी मुस्तफा याने धारदार शस्त्राने माया हिच्या गळ्यावर वार करून माया परसकर याला जीवे ठार मारले. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन यांनी आरोपीस ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीकरिता पोलीस ठाणे सीताबर्डी यांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सीताबर्डी पोलीस करीत आहे.